नमस्कार सगळ्यांना, मी कृतिका.
थांबा एक मिनिट, गाणं लागलं होतं.
The Maharashtrian कपलमध्ये मी कृतिका आणि माझा नवरा शरद, आम्ही दोघंही तुमचं स्वागत करतो. तर आज आहे संडे, 11 ऑगस्ट आणि आम्ही निघालेलो आहोत बोईसरला जायला. तर थोडे दिवस राहणार आहे बोईसरला. बोईसरला जाण्याचं कारण असं की 3-4 दिवस अगोदरच मम्मीची तब्येत बरी नव्हती आणि मला जायचं होतं. तर आता थोडी ठीक झाली आहे ती, पण तिला आराम थोडासा देण्यासाठी म्हटलं की थोडे दिवस जाऊया, कारण ते ॲक्च्युली दोघं एकटेच असतात, त्याच्यामुळे त्यांना पण कंटाळा येतो एकट्यांना दोघांना. मग आता आम्ही सोबत चाललेलो आहोत थोडे दिवस त्यांच्यासोबत राहायला आणि मग येऊ, बघू अजून कधी यायचं ते काय ठरलं नाही.
मग पुढच्या या संडेला, संडेला रक्षाबंधन पण आहे ना?
हां, संडेला नाही आहे, मंडेला आहे वाटतं, मंडे का ट्युजडेला आहे.
मंडेला आहे का? मग ठीक आहे, मला वाटलं संडेला आहे.
हां, तर आम्ही या वीकमध्ये तिकडे राहू आणि मग रक्षाबंधनला पुन्हा कल्याणला परत येऊ. तर आता जस्ट 12 वाजलेले आहेत आणि आम्ही नाश्ता केलाय, निघालेलो आहोत.
आणि
आता
आणि संडे आज लोकच दिसतात आहे रोडवर भरपूर.
गर्दी दिसते, खूप लोक दिसत आहेत. तर आमचा नाश्ता झाला आणि निघालो.
गर्दीच गर्दी.
थोडं मध्ये काहीतरी खाऊ, मम्मीला फोन करून सांगितलंय की तुम्ही जेवून घ्या म्हणून, कारण आम्हाला आता तर लेट होईल पोहोचेपर्यंत.
हा, नवीन नाही काय जाणार.
आणि हे जे टी शर्ट आहे हे तुम्ही बघताय, ते तुम्हाला दाखवलेलं शरदनी, जे मुंबई इंडियन्सचं टी शर्ट मिळालेलं तेच घातलेलं आहे. तर चला थोडं पुढे गेलो की पुन्हा ब्लॉग कंटिन्यू करू. आणि अंबरनाथवरून कल्याणला यायला तर फक्त 15 मिनटं लागली आहेत, 15 ते 17 मिनटं. आणि आम्ही इथे सदानंद चौकामध्ये अडकलेलो आहोत, जिथे ट्रॅफिक आहे. तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना, आज आहे संडे, त्याच्यामुळे ट्रॅफिक तर असणारच आहे,
आणि बघ, असे मध्ये मध्ये गाड्या टाकतात.
त्याच्यामुळे अजून ट्रॅफिक बोलल्या तर कोणाला काय बोलल्या.
कोणाला काय बोलल्या तो भडकताय.
तर आता बघू इथून जसं निघू आणि मेन हायवेला येऊ तेव्हा ब्लॉग कंटिन्यू करू.
हा, आणि मी एसी बंद केला, असं मला गरम व्हायला लागलं. तर आता मला वाटतं बस झालं आता एसी तर
त्याची गाडी जास्त पळते एसी न लावता, म्हणून त्याने एसी बंद केला होता
असं नाही, मी नाही, असं नाही, मी का असं माहिती, गाडी बंद होती ना भरपूर टाइम, तर ते आतलाच ते सगळं मॉइश्चर डस्ट जर्म्स जातं, म्हणून थोडंसं बाहेरची घेतलं तर मी बंद करणार आहे काच.
म्हणून. ओके
विदाऊट एसी तर घंटा मला जसं एवढं मला जास्त गरम होतं, नाही जमत मला.
चलो.
चला चलो, काय हे पुढचं निघतील तेव्हा चलो.
सांग तुझ्या मनात काय भरलंय पिशवी मिळून. आणि रोड दिसतोय का आता? तर हा जरा बऱ्यापैकी आहे. मला तर फक्त खड्या खड्याच दिसल्या. कशी गाडी चालवायची भाई, दरवर्षीचं नाटक आहे भाई इकडचं आहे रोडचं. लिटरली म्हणजे याची क्वालिटी ऑफ रोड आहे ना, म्हणजे खूप वर्षापासून आपण फक्त कोकणातल्या रोडाबद्दल बोलतो, हे रोड तर अजून वर्स्ट आहेत. म्हणजे कधी एवढ्या मोठ्या मोठ्या दगडासारखे खड्ड्यावर टाकून ठेवलं. अरे त्या गाडीच्या टायरची आई बहीण होऊन जाईल पूर्ण पूर्ण. काय उपयोग आहे भाई, काहीच वेस्ट वेस्ट आहे, वेस्ट आहे. आता तर पारोळवर जाऊन पण काही उपयोग नाही करत. ते अहमदाबाद हायवेचा पण काम चाललंय, तिथे पण दोन दोन तीन तीन, हा तिथे पण 3-3 तास.
विरार हायवेला काम चालू आहे, त्याच्यामुळे तिकडे पण
हे बघा गाडी अशी, असं वाटतं की मी कुठेतरी गाडी नाही चालली आहे, हलते आता गडगड गडगड करून.
गडगड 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 गडगड.
लिटरली कंटाळा आला, पाय दुखायला लागले माझे एवढं. आता अर्धा पण नाही आलो मी अजून. हिवाळी आला,
अजून तर खूप आहे, खूप बाकी आहे अजून.
हिवाळी आला, हिवाळी. तर दुपारचे काय 12:20ला आम्ही कल्याणला होतो आणि आता टाइम झाला आहे ऑलमोस्ट किती झाले, 2:20 झालेत. आणि जस्ट आम्ही आता पोहोचलोय वाडा, म्हणजे वाडा पोहोचलो पण नाही.
2:30 वाजत आले आहेत. वाडा नाही पोचलो, तुंगारेश्वरच्या मध्ये आहोत आम्ही थोडं.
असे गावठी भाज्या विकतात बघा इकडे, बांबूच्या आणि त्या काय बोलतात त्याला, कंटोळीच्या.
हो, आणि कंटोळी.
तर थोडे गाडी घेऊन आले ना तुम्ही इकडे तर ते थोडे जास्त पैसे घेतात. इज्जतमध्ये बाईकवर या आणि घ्या, कारण की नाही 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 करतात ऑब्विसली ते पण ठीक आहे, ठीक आहे, पण त्यांचं पण
असं काय नाहीये, ठीक आहे. करतात करतात. आता त्यांचं पण काय, त्यांना हेच दिवस असतात, त्याच्यात ह्याच दिवसांमध्ये तर ह्या भाज्या मिळतात, त्याच्यामुळे चांगलं.
नाही नाही बरोबर आहे त्यांचं पण, पण भाज्या व्हरायटीज ऑफ भाज्या आहेत त्यांच्याकडे आणि खूप आहेत, खूप आहेत.
व्हरायटीज ऑफ भाज्या आणि व्हरायटीज ऑफ क्वालिटीज आहेत त्या भाज्यांमध्ये.
ए ते आऊवडी आहेत बघ, आऊवडी नाही, आऊची पाने.
अळूवडी नाही मिळत, अळूची पानं आहेत.
Sorry sorry, very by the way इकडनं कल्याणीचं गाव पण आहे.
वॉडसरला पण मिळतील sir.
कल्याणी सगळ्यांना तुम्हाला माहिती असेल.
<laughs> इकडून येतं.
आम्ही एकदा आलो होतो इथे बाईकनी आणि अख्खा तोंडाचा म्हणजे कलर माझा कलर चेंज झाला.
हा, आम्ही येताना आलेलो, धुरळा झाला होता.
इकडंच आहे आता तो रोड.
इथून गेल्यावरती येतं ते.
म्हणजे लिटरली मला असं बघाच वाटत होतं मी होडी चालवतोय, गाडी नाही चालवतोय. आणि थोडे नाही, सॉरी, थोडे बिलकुल पण नाही.
हा, थोडे रस्ते खराब आहेत इकडचे.
बघा मी या रोडवरनं ऑलमोस्ट मागच्या 5 वर्षांनी मला म्हणजे जेव्हापासून माझ्या कृतिकाशी लग्न आलं तेव्हापासून मी या रोडनी बाईकनी तर खूप वेळ आलोय आणि कारनी आता रिसेंटली यायला सुरू केलंय. नाही कारनी पहिला जेव्हा कृतिकाला भेटायला आलो तेव्हा पण आलो होता, म्हणजे जेव्हा स्विफ्ट होती आपल्याकडे तेव्हा पण असेच रोड होते. मला एक समजत नाही भाई, इधर हा आपण नॅशनल हायवेच आहे, हे रोडवरती काय तुमचं लक्ष,
पण हायवे पावसात असेच होतात सगळे.
अरे असे म्हणजे लिटरली तुमची पूर्ण कार खाली जाऊ शकते आणि गाडी पलटी होऊ शकते, एवढे खराब ना.
हो.
मी असं का म्हणतो सेफ्टी, कारण की एवढे मोठे मोठे टेम्पो जातात ना कंटेनर, ते उलटे पुलटे जातात. जर असं पलटी झाला आणि कोण बाईकवाल्याच्या खाली गेला तर मग काय करणार? मी लिटरली मला मगाशी असं डोकं खराब झालेलं, बोला यार जेव्हा आपण नवी गाडी घेतो तेव्हा गाडीसाठी आपण हे देतो, रोड टॅक्स, हे टॅक्स, ते टॅक्स देतो, काय उपयोग आहे टॅक्स वॅक्सचा?
हा हा, ठीक आहे ठीक आहे सर. ओके ओके, अजून काय सर?
वेस्ट ऑफ मनी ना.
हो हो सर.
बघा. हो हो सर, ठीक आहे मॅडम, जाऊ द्या.
सर बरोबर आहे तुमचं. हां थांबा जरा एक मिनिट.
तुम्ही काय हो हो नजारा आता
हा आता बोला, काय झालं तुमचं? टॅक्स भरलाय तुम्ही?
हात दुखू आता. आज आम्ही दोघांनी ना
नाही तुम्ही एवढे उंच, माझा हात एवढूसा, असं असं मी बघते करते, मग त्याच्यात मग
त्या सीट बेल्टच्या बाहेर येशील होती का तुम्हाला कधी कसं?
<laughs> सीट बेल्टच्या पण बाहेर येईल
हे खड्डे बघा, खड्डे बघा, म्हणजे वाहून जाईल.
पाहून. आणि आज एकदम कडकडीत ऊन पडलं.
काय नाही
ऍक्च्युली मी शरदला सांगितलेलं की आपण जाऊया एकतर ट्रेननी किंवा मग म्हणजे जी एक्सप्रेस किंवा बस असेल त्याच्याने जाऊ.
ट्रेननी
तर शरदचा असा डायलॉग होता की अरे पावसात मस्त जाऊया, आणि पाऊस तर काय <laughs> पावसाचं नामोनिशान नाही दिसला आम्हाला. आज एकदम कडकडीत ऊन पडलं.
नाही, पावसामध्ये कसं कार ड्राईव्ह करायला मजा येते, पण ते तसा काहीच.
हा त्यासाठीच त्याने ऍक्च्युली अंबरनाथला होता पाऊस, पण इकडे नाहीये. तर आता आम्ही वाड्याला पोहोचू आणि अजून एक तास म्हणजे पोहोचू थोड्या वेळाने घरी. तर आता शरद फक्त पावसाच्या नाही रस्त्याच्या क्वालिटीमुळे थोडासा कंटाळला होता ड्रायव्हिंग करायला.
अरे अजून वाड्याला नाही पोहोचलो म्हणजे प्रॉपर
हा अजून प्रॉपर वाड्याला पोहोचायचं बाकी आहे, आम्ही मध्येच आहोत अजून. तर बघू आता किती वाजता ते.
एवढा वेळ इकडे बोईसरला जेवायची वाट बघ. आणि माझ्या मदर इन लॉनी
ती नेहमी थांबते, नेहमी थांबते आणि प्रत्येक वेळेस असं सांगते नाही आम्हाला भूक नाही लागली आहे, आम्ही नाश्ता खूप जास्त केलाय, जास्त जास्त केलाय.
काय पण खोटं बोलतात ते.
हा तर आता मी आज सांगितलं तिला तुला औषध घ्यायचंय तर प्लीज तू खाऊन घे.
सॉरी, हा रोड म्हणजे
आणि इच्छा नाही आहे माझी अजिबात व्लॉग कंटिन्यू करण्याची.
अरे पूर्ण व्हिडिओ पूर्ण हालतोय, कारण की म्हणजे हे बघा, मी खरंच तुम्हाला रोड दाखवतो समोर माणसांनी.
पूर्ण व्हिडिओ हलतोय. एक मिनिट, एक
हा कशी ते काका तर पुढे लर्निंग वाले एल वाले तरी बिचारे चालवतात कसे ते त्यांनाच माहिती.
डबक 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 डबक. ठीक है बे, क्या कर सकते बे.
अरे क्या काम करो, क्या कर सकते मतलब क्या है. वाड्याच्या नंतर चांगला रोड आहे, पण इथपर्यंत हे आता वाड्याच्या इकडचं आपल्या लोक कल्याणवाल्या लोकांनीच घेतलं पाहिजे मला वाटतं, कारण की कल्याण भिवंडी रोडच्या याच्यामध्येच पडतो ना. आता पुढे हा पारोळ आहे ना, संपला ना, सॉरी हा वसईमध्ये येतो ना, वसईमध्ये येतो ना.
झालं आता वसई नाही.
काका रॉंग साईडनी पण जातात. मला रॉंग साईडनी गाडी टाकायला भीती वाटते, कारण की समोरून कुठला पण टेम्पो वेम्पोला टेन्शन होतं, म्हणून रॉंग साईडनी गाडी टाकतच नाही किती पण.
नाही नाही तशी कामं नाही करायची.
नाही, मी करतच आहे, कारण की मला मी जेव्हा मला गाडी चालवायला पण यायची तेव्हा पण माझ्या लक्षात मी TCS मध्ये गाडीमध्ये यायचो, पिक अँड ड्रॉप सर्व्हिसेस आहे, तेव्हा अशीच रॉंग साईडनी टाकलेली आणि समोरून मोठा टेम्पो आलेला बाय. तेव्हापासून म्हणजे मी तर साईडला बसलो होतो.
तेव्हापासून रॉंग साईड किती पण लेट झाला ना, किती पण अडकलो असो ना ट्रॅफिकमध्ये, ज्या साईडला आहे त्या साईडलाच राहायचं, रॉंग साईडला पटेली नाही मारायची.
बरं,
कृतिका गाडी शिकव या, शिकून घे, सॉरी शिकव बोलतो, शिकून घे, कारण काय माहिती का
लवकरच शिकेल
लवकरच शिक. पण तुला हाईटने दिसेल का?
मी. मी माझं बघीन.
उशी उशी लावून गाडी चालवलं, उशी लावून गाडी चालवून सांगितलं.
घबरा. चला, मी बंद करते व्हिडिओ आता. जरा भांडते जरा नवऱ्यासोबत, मग कंटिन्यू करते.
मी आता वाड्याला उतरलं की वडापाव खाईन, कारण की आता मला वडापाव खायचा मन झालाय.
हा चला, गावठी वडापाव एकदम मस्त टेस्टी वाला.
वडापाव घे.
हा,
गावठी नाही मिळणार ऍक्च्युली इकडे. गावठी त्या अर्थाने म्हणजे गावातला.
गावठी म्हणजे तसा गावठी नाही, सॉरी.
हा.
हा, म्हणजे असं नाही म्हणत आहे मी. मला ऍक्च्युली ती टेस्ट अशी तोंडावरती रेंगाळते, जी ती घरगुती जी वडापावची चव असते ना, ती फक्त ह्याच अशा लाईनला मिळते.
ते फक्त आपण चिंचणीला चाललो होतो तेव्हा एकदा खाल्लं होतं ना, आम्ही जेव्हा बोईसरला राहायचो तेव्हाचा तो आता
वा वा वा, एक नंबर, मस्तच. म्हणजे त्यांनी त्यांच्या बंगल्याच्या समोर ती गाडी लावली होती आणि तसे ते जे बनवतात ना, ती जी वडापावची चव असते ना, ती स्टॉलवाल्या वडापावला नाही येत.
गाडी लावली. नाहीच येणार कधीच नाही.
चल चलो,
आता आमच्या गावी जाऊ ना तेव्हा पाव पण असे मोठे मोठे असतात.
असे गावठी पाव आणि गावठी वडापाव.
का दाबा दाब दाबा. आता फक्त किती दिवस, आज तारीख काय, आज डेट काय?
आज आहे, सॉरी, मी आजची तारीख पण विसरली. आज 11 तारीख आहे आज.
आज 11 11th आहे आणि अजून 5ला पण जाणार आहे. What scenic view. हा एक थोडा बरा पॅच मिळाला, नाहीतर मगासपासून थोडा होडीच चालत आहे. आम्ही विचार करतोय की वडापाव खायचा की प्रॉपर आता जेवायचं काय, तिकडे तिकडे पण थांबलंय जेवायचं आणि वाजले 3 आहेत ऑलमोस्ट.
मी मम्मी पप्पांना सांगितलंय की तुम्ही जेवून घ्या.
तर आम्ही आपला वडापाव खाऊन येतो. वडापाव खाणे का गाडी चलाने का, वडापाव खाणे का गाडी चलाने का,
बरं,
बेस्ट. तसे मी जे सँडविच खाल्लं होतं ना, चीज सँडविच, म्हणजे चीज सँडविच नाही बोलतात त्याला,
त्याला पण सँडविचच बोलतात ऍक्च्युली.
हा दोन ब्रेडच्या मध्ये एक चीज स्लाइस, ब्रेड चीज त्याला असं म्हणतात, सँडविच नाही म्हणत.
अवनी बोलते, अवनी सँडविच.
सँडविच. चला भेटतो थोड्या वेळी. आता फोटो थोडा, कृतिका मला बोलते मला थोडं इंस्टाग्रामचे प्लीज फोटो काढून दे ना, तू एक पण फोटो नाही काढलाय, तुला काय कळतं का मी एवढी इंस्टाग्रामवरती फेमस आहे.
हा, आणि मला फोटोज काढायचे.
तिचे जास्त फॉलोअर्स आहे माझ्यापेक्षा, 2000 आहेत ना तिचे, माझे 900 आहेत.
असं काही नाहीये, फेमस नाहीये, प्लीज म्हणून नाही म्हणाले.
काय करा तुम्ही, मला फॉलो करा ना.
ए चला चला. हा,
नाही माझं अकाउंट प्रायव्हेट आहे तसं पण, तिचं पण प्रायव्हेट आहे, पण तरी पण जास्त तिला कशी येतात, मला नाही. महाराष्ट्रीयन कपलला बरोबर करता फॉलो, मग मला पण करा ना यार. काय यार चिटिंग आहे, चिटिंग आहे, मैं नहीं खेलता भाई. वाडाचा कट्टा, घरगुती खानावळ व चिकन फ्राय. चिकन नाही व्हेजमध्ये काय आहे का?
व्हेज खायचंय,
व्हेज असेल तर सांगा भाई, येतो खायला.
पण घरी नॉनव्हेज जेवण बनवलंय,
ते तू खा आता. ते मावरा बनवला तर मावरा मी खाऊक नाही भाई.
मावरा बनवलाय तर काय करेल.
हा
नाही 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 भाई, आपला नाही तोडणे का आपल्या को.
ठीक आहे, चालेल, चलो.
एवढा मी आउटिंगला गेलेलो, एवढा माझं खाना खाना
आउटिंग आणि बोईसरची मच्छीमध्ये ते तर फरक आहे, जमीन आसमानचा.
खाल्ली मी बहुतेक. म्हणजे भाई मी अर्धी तर अर्धा समुद्र मी संपवला असेल मग. मांदेली आणि कोळंबीचा ते अर्धा समुद्र मीच खाल्ला असेल.
मांदेली, बोंबील, कोळंबी.
मस्ती आहे मस्ती, मी एवढा नाही खाऊ शकत, पण बरंच भर मी जेव्हापासून बोईसरला जातो, म्हणजे जेव्हा पण जातो तेव्हा भरपूर
आई ग, जेव्हापासून मी बोईसरचा जावई झालोय असं बोल ना.
तेव्हापासून, हा तेव्हापासून मी आयुष्यात मी एवढी मच्छी नाही, मग खायचो मी मच्छी, पण एवढी नाही खायचो. म्हणजे इथं एक्स्ट्रीम लेवलची झाली.
चला आता आम्ही पोहोचतो आणि मग ब्लॉग कंटिन्यू करतो.
भूक एवढी लागलेली की शूट करायचं विसरून गेलो. राहिली चटणी, खाली पेपर आणि काय फटाकडे फुटली.
कांदा भजी, ब्रेड कटलेस आणि समोसा. समोसा माझ्या नवऱ्याच्या तोंडात अख्खा ज्वालामुखी झाला, कारण त्याने पटकन तोंडात घातला, जीभ जळली.
हा झाली माझी. त्यामुळे टाकू नको ती, फक्त त्याच्या पेपरमध्ये टाक.
या या.
मोरेश्वर गणपती मंदिर वरली. चला आता बोईसरला.
आता वारली.
मस्त ग्रीनरी ग्रीनरी आहे बाय, बघा ते सगळं बाजूला एकदम ग्रीन ग्रीन आहे. शाळा आहे का ती? हा नाही, घर आहे. आणि हा हायवे आहे,
मला ज्याची उत्सुकता होती ते जंगल आलेलं आहे. तर हे आहे ते तुंगारेश्वरचं जंगल. आणि हे जंगल आणि ही हिरवळ बघून तुम्ही समजू शकता की हे सगळं रान आणि झाडं आपल्याला का जपली पाहिजे.
खूप इम्पॉर्टंट आहे खूप.
म्हणजे एक एक वस्तू आणि एक एक वस्तू नाही, एक एक झाड इकडचं म्हणजे एवढं भारी आहे. आणि काय काय उपयुक्त वनस्पती असतील इकडे आपल्याला जरा पण आपण कल्पना नाही करू शकणार.
आणि व्ह्यू बघा, ते घर बघा आणि वरती डोंगर बघा, काय वाटत असेल त्यांना भाय फुल.
एवढं भारी आहे.
अरे करोडोची प्रॉपर्टी पण फेल आहे याच्या समोर.
वा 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 वा,
हा ना.
चले
अरे मला बघून असं एकदम काटा आला अंगावरती, काय भारी वाटते हो ते.
मस्त.
अशा सगळ्या जागेवरती राहणार ना भाई. मी तर भाई माझं तर सगळं रिटायरमेंट नाही, मी तर मला प्लॅन होता 40 वर्षांना रिटायरमेंट घ्यायचा, ते होणार नाही.
हा
तर गावी जाऊन सेट, असं जंगलात जाऊन एकटा सेट, 4-5 कुत्रे वाईट, मस्त बायको आली तर
बायको आली तर शी, म्हणजे शरद असं.
ती येणार नाही मला. अरे तू बोलतेस ना तू कुत्र्यांनाच घेऊन जा म्हणून बोलतो.
पण तू म्हणजे तू रेडी आहेस असा की कुत्र्यांना घेऊन जाशील, तुला यायचं असेल तर ये.
अरे म्हणजे तू येऊ शकते वीकेंड साठी.
चालेल, ठीक आहे, चालेल चालेल.
काय भारी फुल ते हे डोंगर बघ, डोंगर बघा.
ओ हो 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 हो, Wow.
This is priceless, म्हणजे ह्याची प्राइस कधीच कोण करू नाही शकत.
मस्त, एकदम छान.
आणि by the way, again this is Konkan region. तर ज्यांना ज्यांना नाही माहिती, कोकणातच आहोत आपण. कोकण हमेशा सुंदरच असत नाही असंच. वाव.
तर आता लवकरच ट्रेन नाक्याला पोहोचू आम्ही आणि मग येईल आमचा बोर्ड सर.
आणि हा जो टोल आहे तो चालू नाहीये, तो लावून ठेवलाय, लावून ठेवलाय नावासाठी.
तो बंद झालेला टोल नाका आहे. चलो, बंद झालेला म्हणजे हो, नंतर टोल बंद केले ना, तेव्हा बंद केला.
बंद झालेला. ओके, असं आहे.
मग
तिथे थांबले कसं की.
मनोकामना पूर्ण झालेली आहे पावसात गाडी चालवण्याची.
आणि हा आहे अहमदाबाद हायवे. मी तुम्हाला आता फक्त चांगला पार्ट दाखवतो, एकदम वर्स्ट पार्ट मागे गेला.
गेला मागे तो पॅच जो पूर्ण खड्ड्या खड्ड्याचा होता आणि आता मस्त पाऊस पडतो इथे, त्याच्यामुळे भारी वाटत.
मागे. इधर से सीधा गुजरात जा सकते हैं. कोई है कि गुजरात से देखने वाला? असतील तर सांगा नक्की.
आम्ही त्याच्या पुढे चारोटीपर्यंत जाऊन आलोय. डहाणू तुम्हाला दाखवलेला आहे रस्ता ब्लॉगमध्ये. आणि आता मस्त इथे असं डोंगर का पाणी झालेलं आहे.
Welcome to Boisar, heart of Viraj profile. काय लिहिलंय?
And we have entered.
पाऊस पाऊस पडतोय तर मग हा रोड ओला का नाही होतोय?
कारण खूप गरमी होती ना.
Okay okay.
ए, तिकडेच पाऊस पडत होता, इथे नाही पडत आहे.
नाही पडतोच आहे. हा, आता सुरू.
अरे, एकच 2च मिनिटं अगोदर पाऊस पडला.
हो आहे एकच ढग हा? काय राहिलं ते.
भाग येत असेल.
मस्त आहे बाई.
वा वा वा.
टाटा. चला, 15 किलोमीटर बोईसर आहे इकडनं. याला बोलतात चिल्लर फाटा.
आणि आता आम्ही चिल्लर नाहीये ते, प्लीज यार, प्लीज.
मी कृतिकाला भेटायला आलो तेव्हा रंजिता ताई मला फोन, तुम्ही कुठे पोहोचला तुम्ही? मी बोलला, हे इथे चिल्लर कुठेतरी लिहिलंय.
चिल्लर नाहीये ती, चिल्हार फाटा आहे ती.
चिल्लर, हा सॉरी, चिल्हार फाटा.
चिल्हार फाटा बोलतात. जो मी दाखवते थांबा तुम्हाला.
हे बघ, चिल्लार लिहिलंय, मला वाटलं चिपळूण लिहिलंय. चला, चिपळूण आला, driver change.
This is this is this is हे बघ, दिसला? चिल्हार फाटा आहे हा.
ठीक आहे बाबा, तुमचा चिल्हार फाटा. अजून काय?
अजून काय नाही. बोईसरला जाणाऱ्यांसाठी चिल्हार फाटा, पालघरला जाणाऱ्यांसाठी मनोर नाका, मनोर नाका नाही, मस्तान नाका.
हा नाही म्हणून कुठला मस्तान?
आणि हो, मस्तान नाका म्हणतात. जो मी दादा नेक्स्ट टाइम दाखवेन तुम्हाला तो मस्तान नाका, हा चिल्हार फाटा. आणि डहाणूवाला जो आहे ती चारोटी.
ठीक आहे.
ठीक आहे, तुम्हाला जरा कधी हरवला या साईडला तर कृतिकाला फोन करा, ती नक्कीच तुम्हाला सांगेल कसं जायचं. ठीक आहे.
नाही, यावेळेस मी जरा आता हल्ली आहे ना थोडं टूर करणार आहे. म्हणजे एक मिनिट हा, ते मी असं बॅक कॅमेरा घेतलेला ना, त्याच्यामुळे मला बोलता येत नव्हतं. तर आता मी थोडे दिवस आहे इथे, तर मी ठरवलेलं आहे की मी थोड्या एक दोन टूर करणार आहे इकडे. नाही म्हटलं तरी एक दोन तर करणारच आहे छोट्या.
टूर काय करणार? टूर नाही,
मला म्हणजे फिरायला जायचंय कुठेतरी, तर एक्सप्लोअर करणार आहे.
एक्सप्लोअर करणार आहे. टूर कुठे करते?
हां, टूर करणार आहे मी. मी काही पण बोलू शकते, माझी मर्जी, मी काही बोलेन. तर चलो, फायनली आम्ही आता लेफ्ट घेतोय और बोईसर
म्हणजे डोंगर असं त्याच्यानंतर बोर्डचा रोड.
आणि मग आम्ही घरी पोहोचू. आणि आम्ही दोघं असे ट्विनिंग मध्ये कसे दिसतोय ते तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा.
मुंबई इंडियन्सची मर्चंडाईज आम्हाला मिळाली होती टी शर्ट, आम्ही घातली,
तर ती फायनली आज घातली आम्ही.
पण म्हणजे मी बारीक पण झालो तर ते मला ऍक्च्युली सूट नाही करत. माझं हे घड्याळ बघा, हे असे लिटरली असं गळतंय मला, चिकी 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 चिकी.
गळतोय ते, गळतोय.
ठीक आहे, परत बॉडी बनाएगा मैं अभी गणपती नंतर. आता मी आजार आहे आता सध्या, तर सध्या मी गणपतीच्या
आता सध्या त्याला फक्त गावी जायचेच वेध लागलेत.
वेध लागले की वेड लागले?
वेध
वेध असतं का?
वेध लागले.
मला वाटलं वेड असतं.
चला, घरी पोहोचूया, मग बोलूया.
कमान कमान रन देव पाने. तर याच नोटवरती हा मी व्लॉग सकाळी चालू केलेला ट्रॅव्हलचा, तो
याच नोटवरती म्हणजे बोईसरला आल्यावरती स्टार्टच नव्हता केला, पुन्हा सगळं झालंय.
मी
आणि इकडे चालू आहे
सेवा करून घेतो.
मेकअप, मेकअप चालू आहे,
नाही ना, माझं स्किन थोडीशी डल झाली, तर मी बोललो तिला फेस काय बोलतो ना,
फेस मास्क.
फेस मास्क लावून दे. तर आता मी हे
प्रमोशनल व्हिडिओ नाही आहे, पण हा व्हिडिओ बघून जर कोणाला <laughs> द्यायचं असेल प्रमोशन तर देऊ शकता. <laughs> ममाअर्थचं उपटन फेस मास्क लावा.
अरे दिसलं ना, दाखव दाखव परत दाखव. चला चला, good night, sweet sweet dreams. आणि हे 10 मिनटात मी जरा धुवून टाकेन आणि मला पण झोपून त्या काम करायचं आहे ऑफिसचं.
चला चला, गुड नाईट.
कसं दिसतंय मी ते पण सांगा.